नमस्कार. शिवसेना ठाकरे गटाचे लोहा तालुका प्रमुख चंद्रकांत क्षीरसागर यांनी लोहा तालुक्यातील अवैध धंदे बंद करण्याची मागणी लोहा येथील पोलीस निरीक्षकांना केली होती. यावर पोलीस निरीक्षक चिंचाळकर यांनी चिडून चंद्रकांत क्षीरसागर यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलून बेदम मारहाण केली. अशा प्रकारचे निवेदन नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षकांना आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने देण्यात आले व शासकीय विश्रामगृह नांदेड येथे या विषयावर पत्रकार परिषद आयोजित केली होती. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे नायक एकनाथ पवार व लोहा तालुका प्रमुख चंद्रकांत क्षीरसागर यांनी प्रसारमाध्यमांना घडलेल्या प्रकाराबाबत सविस्तर माहिती दिली. या पत्रकार परिषदेला सर्व शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी उपस्थित होते.
आमचे तालुका प्रमुखांना खरं तर त्यांनी पोलीस स्टेशनमधले बोलून घेतलं आणि बोलून घेऊन मागच्या काळामध्ये जे अवैध धंदे बंद झाले पाहिजे अशा पद्धतीची मागणी तालुका प्रमुखांनी केल्यानंतर चिडून तालुका प्रमुखांना पोलीस स्टेशनमधून बेदम मारहाण करण्याचं काम खरं तर इथल्या तिथल्या चिंचोळकर नावाच्या पी आयच्या माध्यमातून केलं. आणि या संदर्भामध्ये आम्ही माननीय श्रीकृष्ण कोकाटे जे आपले एस पी आहेत त्यांना निवेदन देऊन जर अशा पद्धतीच्या पी आयची जर लवकरात लवकर जर बदली नाही झाली तर पुढच्या काळामध्ये शिवसेना लोहा तालुक्यामध्ये पी आयच्या विरोधामध्ये जन आंदोलन करेल अशा पद्धतीचं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
ते पी आयचे लय बदल्या झाले हो सर, ते पी आयचे लय बदल्या झाले.
मारहाण कशामुळे केली? मारहाण कशामुळे केली?
मारहाण कशामुळे झाली हा प्रश्न खरं तर त्यांना विचारला पाहिजे.
मारहाण कशामुळे?
आम्ही मारहाण झाली म्हणून त्या संदर्भामध्ये निवेदन देतोय. कशामुळे झाली मारहाण खरं तर तुम्ही त्यांना विचारा, का मारलं पोलीस स्टेशनमध्ये.
एस पी साहेबांनी काय आश्वासन दिले का?
एस पी साहेबांनी सांगितले की मी चौकशी करतो, ॲडिशनल एस पींना निश्चितच पुढच्या दोन तीन दिवसामध्ये आम्ही इन्स्ट्रक्शन देऊ. आम्ही त्यांना सांगितले जेवढ्या लवकरात लवकर करा, जर नाही झालं तर मला असं वाटतं की आम्ही लोहा बंदचा इशारा पुढच्या पाच सहा दिवसामध्ये निश्चितच दिलेला आहे. या निमित्तानं तुमच्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आमची विनंती आहे की इथला लवकरात लवकर म्हणजे शिवसेनेच्या कार्यकर्त्यावर इथले सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांच्या सांगण्यावरून जर अशा पद्धतीची मारहाण होत असेल, त्यांची मुस्कटदाबी होत असेल तर मला असं वाटतंय की कुठं काय करायचं निश्चितच शिवसेनेला माहीत आहे आणि पुढच्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये शिवसेना तशा पद्धतीचं वातावरण करेल.
ठीक आहे.
मी चंद्रकांत क्षीरसागर आहे, लोहा शिवसेना तालुका प्रमुख आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात. मी काळ्या धंद्याविषयी एक निवेदन दिलं होतं आपल्या पोलीस निरीक्षक साहेबांना, तर त्यांनी निवेदन का दिलं म्हणून मला बोलून घेऊन मारहाण केली.
दुसरं काय सांगितलं तुम्हाला?
दुसरं सांगितलं बा तू कुठे जाय, एस पीकडे जाय, कुठे जाय, मी एक एक कोटी रुपये देऊन आलो इथं, तुझं कोणी तक्रार फिर्याद कोणी घेऊ शकत नाही आणि तू जर गेलास कुठं तर तुझ्यावर खोटे आरोप बलात्कारासारखे आणि हद्दपारीसारखे गुन्हे मी दाखल करू शकतो.
तुमच्यावर गुन्हा पण दाखल केले त्यांनी, काहीतरी फायनान्सच्या प्रकरण होतं.
नाही, ते गुन्हा ते ते फायनान्सतर्फे दाखल केला आणि माझ्या फेसबुक अकाउंटवरून एक बारा वर्षाची फोटो, बारा वर्षाखाली मी अपलोड केलेली एक लग्न कार्यामधली फोटो एक तलवारीची, ती दाखल करून काहीतरी त्यांनी केले वाटते, ते काही मला कल्पना नाहीच त्या संदर्भात.
तुमची मागणी काय? काय कारवाई व्हावं?
हं?
काय कारवाई व्हावी याच्यावर? तुम्ही मागणी काय केली?
माझी मागणी एवढीच आहे बा त्या, त्या त्यांची बदली तरी व्हावी. बदली जर होत नसेल तर आम्ही लोहा तालुक्यामध्ये बंद, लोहा तालुका बंद करून निवेदन हे करणार, ते त्याच्या संदर्भात पाऊल उचलणार.
ठीक ठीक.